त्यांचे समाजाने यांना इतकं छळलं, इतकं छळलं. ब्राह्मण समाजामध्ये मौंजी बंधनाचा अधिकार मुलांना असतो आणि ते शुद्धीपत्र घेण्यासाठी जेव्हा ते गेले तेव्हा सर्व त्यांना काय म्हणायचे, तुम्ही संन्याशाची मुलं आहात, तुम्हाला शुद्धीपत्र देण्याचा आमचा अधिकार नाही. ब्राह्मण लोक, ब्राह्मण याचा खरा अर्थच ब्राह्मणांना माहित नाही तेव्हाच्या काळात बरं का. ब्राह्मण याचा अर्थ असा आहे, जो ब्रह्माला जाणतो त्याला ब्राह्मण म्हणतात. जो ब्रह्माला जाणतो त्याला ब्राह्मण म्हणतात. परंतु तिथपर्यंत ते गेलेले नव्हते आणि माऊलीन त्यांना इतके त्रास देऊ लागले. शुद्धीपत्रासाठी छळलं, खाण्यापिण्याच्या गोष्टींसाठी छळलं, नाही का. परंतु हे काय होते, देवाचे अंश होते, त्यांच्यात तेवढी सहनशीलता होती. नवे नवे ते जर देवाचे अंश आहे तर आपण सुद्धा देवाचे अंश आहे. म्हणून गीतेमध्ये पंधरावा अध्यायात काय म्हटलेलं आहे, ममे मांशो जीव लोके जीवभूत सनातन मन षष्ठाणी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. हा जीवात्मा जो आहे, भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की हा जीवात्मा जो आहे हा माझा शुद्ध आणि सनातन असा अंश आहे. पण मायेमुळे आपल्याला स्वस्वरूपाचा विसर पडला आणि आपण या संसाराच्या दुःखात दुःखच भोगत आहोत. सुखाची परिभाषा आणि दुःखाची परिभाषा आपल्याला माहित नाही आणि ती माहित होते कुठे, संतांना शरण गेल्यावर, सद्गुरूला शरण गेल्यावर. त्याच्यामुळे गुरुदेव सद्गुरुदेव दयानंदजी महाराज तुमच्या आमच्या जीवनात आले आणि म्हणून हे ब्रह्मज्ञान, हे आत्मज्ञान जे आहे बाबांनो, तुम्हा आम्हाला काहींना समजलं, काहींना समजायचं बाकी आहे. जसं जसं ज्याच्या ज्याचा पुण्याचा साठा आहे नाही का, तसं तसं हे ज्ञान समजत असतं. जे सद्गुरूंनी बोधामृत पान केलं बाबांनो, आणि तो रस आहे सद्गुरूचा नामाचा, म्हणून तुम्ही इथपर्यंत दिंडीमध्ये आला आहात की नाही. हा आनंद सोहळा जो आहे हा उपभोगत आहात की नाही? आनंदित आहात सर्व? हो. बोला मग, किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
उचला रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
हो, हा जो रस आहे बाबांनो, साधू संतांनी निवृत्ती ज्ञानेश्वर नाही का, सोपान मुक्ताई, नामदेव महाराज, जेवढेही साधू संत झाले ते वाटत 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 नाही का, तुकाराम महाराज ते वाटत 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 केरो बाबा, दयानंद बाबा, जीवा बाबा, सहजानंद माऊली, ब्रह्मानंद माऊली नाही का, इथपर्यंत तोच रस आला. कोणता रस? सेवी तो हा रस वाटी तो आणिक, सेवी तो हा रस वाटी तो आणिक,
सेवी तो हारस वाटी तो अनेक, सेवी तो हारस वाटी तो अनेक,
सेवी तो हा रस वाटी तो आणिक, सेवी तो हा रस वाटी तो आणिक,
सेवी तो हारस वाटी तो अनेक, सेवी तो हारस वाटी तो अनेक.
घ्या रे होऊ नका रान भरी, घ्या रे होऊ नका रान भरी, घ्या रे होऊ नका रानभरी, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान.
विटेवरी जाती पाऊले समान, विटेवरी जाती पाऊले समान.